Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
सौ हिराताई लोकरे आदर्श बालविद्या मंदिरमध्ये विविध धातूंचे बालकला प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांचे औक्षण व पुष्पवर्षाव करून करण्यात आले. प्रदर्शनाचे उद्घाटन व सरस्वती पूजन अतिथींच्या शुभ हस्ते करण्यात आले. आपल्या शाळेच्या हितचिंतक माजी पालक माननीय सौ रंजना प्रकाश सपकाळे व सौ अमृता प्रसाद सपकाळे, माननीय सौ सोनाली प्रसन्न सपकाळे तसेच संस्थेच्या माननीय सौ विजया रमेश मर्दावहिनी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे मॅडम यांनी पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ खोचरे मॅडम यांनी पालकांना व विद्यार्थ्यांना धातूच्या भांड्यांचे महत्त्व पटवून दिले. यावेळी प्रमुख अतिथी सौ अमृता सपकाळे यांनी मुलांचे व वि शाळेचे कौतुक केले. या प्रदर्शनामध्ये सर्व धातूची भांडी, माती, दगड, तांबा, पितळ, ॲल्युमिनियम, स्टील या धातूंच्या भांड्यांचे महत्त्व मुलांनी सादरीकरण केले. तसेच या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक बालवाडी प्रमुख सौ अलगुडे सुनीता अलगुडे, पाहुण्यांचा परिचय बालवाडीच्या सहशिक्षिका सौ सरस्वती सावंत मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री नागेश चिल्लाळ सर यांनी केले, तर आभार सौ सरस्वती सावंत यांनी मानले. यावेळी रामभाऊ जगताप हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री अशोक शिंदे सर, बालवाडीच्या सहशिक्षिका सौ दीप्ती भोसेकर, सौ दीपाली तौर व सर्व माता पालक उपस्थित होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.